होरपळून टाकणाऱ्या उन्हाच्या तडाख्यात थंडावा शोधण्यासाठी आपले पावले नकळत रसवंतीसह ज्यूस सेंटरकडे नकळत वळतात. आश्चर्य आणि गंमत म्हणजे अशीच परिस्थिती बऱ्याच पक्ष्यांचीही असते. म्हणूनच सूर्य आग ओकायला लागताच ते सुद्धा नकळतपणे निसर्गानेच त्यांच्यासाठी सुरू केलेल्या विविध फुललेल्या वनस्पती प्रजातीच्या झाडांवर बहरलेल्या ज्यूस सेंटरचा शोध घेऊ लागतात. पक्ष्याचे हे ज्यूस सेंटर म्हणजे दुसरे तिसरे काही नसून उन्हाळ्यात आकर्षक रंगाच्या फुलांनी फुलून आलेली विविध झाडे होय. काटेसावर, पांगारा, पळस, सोनसावर, कवसी या झाडांना उन्हाळ्याच्या दिवसात जी भडक परंतु अत्यंत आकर्षक दिसणारी फुले येतात तीच फुले ऐन उन्हाच्या तडाख्यात पक्ष्यांचे संरक्षण करणारी ठरतात. या फुलांमध्ये असणाऱ्या मधात ग्लुकोज, शर्करा आणि प्रोटीन भरपूर प्रमाणात असतात. त्यामुळे या मधाचे सेवन केल्यानंतर पक्ष्यांना सनस्ट्रोकचा त्रास होत नाही. आपल्याकडे उन्हाळ्यात मोठ्या प्रमाणात पानगळ होते, अन्नाचे दुर्भिक्ष आणि बऱ्याचदा उष्णतेमुळे केवळ पाणी पिऊन न मिळू शकणारी ऊर्जा यामुळे उन्हाळ्यात पक्ष्यांना या झाडांच्या फुलातील मधातून मिळते. चष्मेवाला, शिंजीर, सूर्यपक्षी, वटवट्या, शिंपी, पीतकंठी, चिमणी, कोतवाल, हळद्या, बुलबुल, टोपीवाला, सगळ्या प्रकारच्या मैना, शिकरा या पक्षासोबतच पांढऱ्या डोळ्याचा गरुडही पक्ष्यांच्या या ज्यूस सेंटरमध्ये बसून मध पीत असल्याचे दिसून येते. पक्ष्यांना उन्हाळ्यात सनस्ट्रोक होण्यापासून वाचविणारी ही झाडे शहरात अगदीच नगण्य आहेत. इतर झाडांचा बहर जेव्हा ओसरलेला असतो तेव्हा ही झाडे फुलून येतात. फेब्रुवारी ते मे हा या झाडांचा हंगाम असून मार्च एप्रिल मध्ये ही झाडे विशेष बहरून येतात. पक्ष्यांप्रमाणेच मधमाशा, फुलासारखे आणि अनेक कीटकांचे उदरभरणही या झाडांद्वारे होते. या झाडांचा उपयोग नैसर्गिक रंग बनविण्यासाठी होत असून ही सगळीच झाडे औषधी गुणधर्माची आहेत. त्यामुळे शहरी भागात सुद्धा या झाडांची लागवड होणे आता गरजेचे झाले आहे. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.